Palghar जिल्ह्यात शिवसेनेला मोठा धक्का बसला आहे. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आणि शिवसेना नेते प्रकाश निकम सपत्नीक भाजपमध्ये प्रवेश करण्यासाठी रवाना झाले आहेत. प्रकाश निकम सोबत मोखाडा तालुक्यातील शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्तेही मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत. याचबरोबर आदिवासी वाडीचे प्रमुख जगदीश धोडी यांचे पुतणे सरावलीचे सरपंच आनंद धोडी आणि माजी जिल्हा परिषद सदस्य पौर्णिमा धोडी यांचा देखील आज भाजपमध्ये प्रवेश होणार आहे. प्रकाश निकम यांनी या निर्णयाचे कारण स्पष्ट करताना सांगितले की माझ्या पक्षाने मला मान दिला, परंतु विधानसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार म्हणून लढताना माझ्यासोबत गद्दारी केलेल्या नेत्याला पक्षात प्रवेश दिल्याने भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. स्वाभिमानी कार्यकर्ता म्हणून काम करणे शक्य नसल्याने हा निर्णय घेतला आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषद अध्यक्षपदावर असताना केलेल्या कामांचा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी कौतुक केले आहे.
मी शिवसैनिक म्हणून काम करत असताना शिवसेनेने मला प्रचंड दिलेलं आहे. शिवसेनेवर, कुठल्या नेत्यांवर, कुठल्या कार्यकर्त्यांवर माझा रोष नाही. मात्र ज्या पक्षाकडनं अपक्ष म्हणून मी निवडणूक लढलो त्याच पक्षाने माझा विश्वासघात घेतला आणि त्याच पक्षाचा माणूस ज्यावेळेस आमच्या पक्षात आला त्याच्या नेतृत्वाखाली काम करणे हे बाळासाहेबांच्या शिवसैनिकाला, मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे, दिघे साहेबांचा शिवसैनिक आहे, परिणामी एकनाथ शिंदेचा सुद्धा शिवसैनिक आहे, मात्र त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणं मला कदापि जमणार नाही. त्याच्यामुळे मी हा निर्णय घेतला आणि कुठल्याही शिवसेनेच्या नेत्यावर, कुठल्याही शिवसैनिकावर मी बिलकुल नाराज नाही आहे. माझा स्वाभिमान कुठेतरी जागृत आहे. एक स्वाभिमानी शिवसैनिक म्हणून आज मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहोत.
सर, काय अशी गोष्ट झाली जिथे आपलं मन दुखावलं?
मी बोललो ना, मन दुखावलं. मला शिवसेनेने प्रचंड दिलं, मला जिल्हा परिषद सदस्यपद दिलं, माझ्या पत्नीला दोनदा तीनदा सभापतीपद दिलं, मला दोनदा सभापतीपद दिलं. आणि मी कडवा कट्टर शिवसैनिक असताना मी अपक्ष म्हणून निवडणूक लढलो. ज्या पक्षाकडनं लढलो त्याच पक्षाने माझा विश्वासघात केला ऐन निवडणुकीच्या काळात आणि त्याच पक्षाच्या नेत्याला ज्यावेळेस शिवसेनेमध्ये घेतलं त्यावेळेस मला कुठल्याही प्रकारचा विश्वासच घेतला नाही. आणि आम्हाला पण स्वाभिमान आहे, माझ्या कार्यकर्त्यांना ते कदापि शक्य नव्हतं. त्यामुळे शिवसेनेवर किंवा शिवसैनिकांवर बिलकुल मी नाराज नाही. मी माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचा सदस्य ऋणी आहे आणि शेवटपर्यंत मी शिवसैनिक म्हणून काम, शिवसैनिक ज्या पद्धतीने काम करतो त्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यानंतर सुद्धा तसंच काम करत राहीन.
कार्यकर्ते आपण फार दिसतात, किती कार्यकर्ते आणि सरपंच वगैरे?
तुम्हाला दिसतं हजारो कार्यकर्ते आहेत, खूप सरपंच आहेत, उपसरपंच आहेत, ग्रामपंचायत सदस्य आहेत. फक्त मी शिवसेनेचे काही पदाधिकारी आहेत जे शिवसेनेच्या पदावर नेमले गेले आहेत, त्यांना कोणालाही घेतलेलं नाही. जे ग्रामपंचायतमधून ग्रामपंचायत सदस्य असतील, माजी सरपंच असतील, आताचे सरपंच असतील, माजी जिल्हा परिषद सदस्य असतील, माजी पंचायत समिती सदस्य असतील, असे जिल्ह्यातील बऱ्याचशा मोठ्या प्रमाणात खूप मोठ्या प्रमाणात आजचा हा पक्ष प्रवेश सोहळा मुंबई या ठिकाणी होत आहे.
हजारोची संख्येमध्ये पक्षप्रवेश होतो आहे पालघर ग्रामीण जिल्ह्यामध्ये आणि त्याच्यामध्ये खास करून मोदीजीची योजना आणि आपले रवींद्र चव्हाण साहेब जे आपले प्रदेश अध्यक्ष झाले, ते आपल्या आमच्याकडे मागे पालकमंत्री होते आणि कोकण विभागचे आपले ते प्रभारी होते पहिले पण आणि आता पण. आणि देवेंद्र फडणवीस साहेबची जी काम करण्याची पद्धत आणि त्याच्यावर विश्वास ठेवून हजारोची संख्येमध्ये जे पक्षप्रवेश होतो आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत, नगरपालिका हे 100% पालघर जिल्ह्यामध्ये 80%मध्ये भारतीय जनता पार्टी राहील, बाकी 20%मध्ये इतर पक्ष राहतील. आणि आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून मला असं वाटतंय की सेपरेट लढलं पाहिजे, युतीमध्ये नाही, इलेक्शन झाल्यानंतर युती करू असं मला वाटतं.